नमस्कार, मी मेघा वनारसे सन संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे pedha barfi, जी आपण कोणत्याही सणासुदीला करतो किंवा आपल्याकडे विशेष कार्यक्रम असेल, कुणाकडे घेऊन जायचं असेल तर आपण mithai घरी करतो. तर ती mithai आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो. सणासुदीला आपण त्याचा नैवेद्य दाखवू शकतो आणि एखाद्या गोड बातमीसाठी आपण तो सगळ्यांना देऊ शकतो. तर आता ती mithai आपण कशापासून करणार आहोत? तर आता इकडे अमेरिकेमध्ये खवा वगैरे पटकन मिळत नाही. ताजा खवा भारतात जसा मिळतो तसा इथं उपलब्ध नसतो. त्यामुळे इथं स्थानिक जे साहित्य मिळतं त्यापासून आपण ती बनवणार आहोत. आता यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर आता त्यासाठी रिकोटा चीज, म्हणजे हा पनीरचाच एक प्रकार आहे, तर आपण हे रिकोटा चीज घेणार आहोत. साधारणपणे आपल्याला किती बनवायचे आहे त्या पद्धतीने पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम अशा टाईपचा जो डब्बा असतो तर तो आपण आणावा. ह्यामध्ये फॅट फ्री आणि फॅट असलेला असे प्रकार मिळतात, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तो घेऊ शकता. जर आपल्याला रिकोटा चीजची करायची नसेल तर दोन ऑप्शन आहेत. असा खवा बाजारात मिळतो नानक वगैरे कंपनीचा, त्याची आपण करू शकतो, किंवा पनीर फ्रेश घरी तयार करून किंवा असं तयार पनीर मिळतं त्यापासून आपण करू शकतो. आजची barfi आपण करणार आहोत रिकोटा चीजची, परंतु रिकोटा चीजऐवजी आपण पनीर किंवा खवा या दोन्हीचाही वापर करू शकतो. आता याचं प्रमाण अगदी साधं सोपं आहे. आपण आता हा किती घेतलेला आहे रिकोटा चीज, हा डब्बा साधारण ग्रॅममध्ये पेक्षा डब्याचा वापर करून आपण करणार आहोत. तर हा जेवढा डब्बा आपण रिकोटा चीज घेतलेला आहे तेवढीच आपण आयसिंग शुगर किंवा साधी साखर घेणार आहोत. ह्या दोन्हीचं प्रमाण जेवढं असतं तेवढंच आपण मिल्क पावडर घेणार आहोत. तर हे तिन्ही समप्रमाणात आपलं असणार आहे. आपण वेगवेगळ्या फ्लेवरची करू शकतो, याच्यामध्ये मँगो फ्लेवर किंवा तुम्ही कुठला इसेन्स टाकून ते करू शकता, परंतु मी अगदी बेसिक करणार आहे. तर त्यामध्ये आपण केशर घेणार आहोत, नंतर विलायचीची पावडर घेणार आहोत आणि आपण सजावटीसाठी त्याला पिस्ते वापरणार आहोत. ह्याला आपण घरातलं तूप एक दोन चमचे वापरू शकतो किंवा आपण अमूल बटर वगैरे जर असेल तर तेही वापरू शकता. चॉईस आपला आहे याच्यामध्ये. तर काय करायचं, पहिल्यांदा गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये बटर तूप आपल्याला जितकं काही टाकायचं असेल तितकं टाकायचं. आणि त्यानंतर आता प्रमाण लक्षात घ्या, आपण ज्या जो डब्बा वापरत आहोत ची ह्याचा त्याच प्रमाणात आपण सगळं घेत आहोत. तर आपण ह्यामध्ये हे रिकोटा चीज आपण पूर्णपणे घेतलं.
आता हे रिकोटा चीज आपण साधारण हे डब्बा भरवतो आपलं तेवढीच बरोबर मिल्क पावडर घेतलेली आहे मोजून. प्रमाण अगदी हाच डब्बा वापरायचा, आपण हे ग्रॅमनी घेत नाही आहोत. तर ही मिल्क पावडर टाकायची याच्यामध्ये पूर्णपणे. आपण बरोबर ह्याच प्रमाणामध्ये आपण पिठी साखर, आयसिंग शुगर जी काही असेल आपण ती ह्याच्यामध्ये घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे बरोबर आता हे तीन भाग आपले झाले आहेत. ह्याच्यामध्ये आहे रिकोटा चीज, दुसरा भाग आहे मिल्क पावडर आणि तिसरा भाग आहे पिठी साखरेचा. हे छानपैकी हलवून घ्यायचं. जर आपण पनीरची करणार असू, खव्याची करणार असू तरीसुद्धा प्रमाण हेच असेल. पनीर घरी जर केलेलं असेल तर ते अतिशय सुंदर लागते पनीरची सुद्धा. तर हे अशा पद्धतीने संपूर्णपणे ढवळून घ्यायचं. हे मिश्रण असं सगळं एकजीव झालं की आता आपण हे गॅसवर शिजवून घेणार आहोत. गॅस ऑन करायचा आणि त्यामध्ये आता हे मिश्रण ठेवून ढवळत राहायचं. असं अशा पद्धतीने त्याला ढवळत राहायचं आणि गॅस असा मध्यम ठेवायचा. फार बारीक गॅसवरही करायची गरज नाही आहे आणि फार मोठा गॅसही नाही घ्यायचा. तर अशा पद्धतीने हे संपूर्णपणे असा गोळा खव्याचा असतो तसा गोळा होईपर्यंत हे अशा पद्धतीने हे ढवळत राहायचं. तुम्ही पाहू शकता हे असं घट्ट घट्ट होत चाललेलं आहे. तर आता हे करत असताना ह्याच्यात दोन पद्धतीने आपण करू शकतो. आपण ह्याच पद्धतीने मायक्रोवेव्हमध्ये करू शकतो. दर दोन मिनिटांनी काढायचं आणि अशा पद्धतीने हलवायचं आणि पुन्हा मायक्रोवेव्हमध्ये एक ते दीड मिनिटं ठेवायचं. अशा पद्धतीने ह्याचा असा पूर्ण गोळा हो ज्यावेळेला होतो तोपर्यंत हे करत राहायचं. तुम्ही पाहू शकता आता हे चांगल्यापैकी छान असा गोळा बनत आलेला आहे. तर आता आपण वेलचीची पावडर केलेली आहे, ती शेवटी टाकायची, नाहीतर वेलचीचा सुगंध निघून जातो. आणि केशरच्या ज्या तारा आहेत त्या अशा थोड्याशा हाताने चुरून किंवा बारीक करून टाकायच्या. आपण ह्याच्यामध्ये आंब्याचा मावा जो आहे तो सुद्धा घालू शकतो. आवडीप्रमाणे एखादा फ्लेवर घालू शकतो ह्याच्यामध्ये, परंतु केशर आणि वेलची ह्याचा फ्लेवर मात्र फारच सुंदर लागतो. असंच ढवळत राहायचं पूर्ण गोळा होईपर्यंत. आता हा बनत आलेला आहे. अगदी थोडाच वेळ आपल्याला करावा लागणार आहे. खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. हो, तुम्ही पाहू शकता आता हे असं छानपैकी गोळा बनत आलेला आहे. आणि साधारणपणे असं थोडासा हात घेऊन पाहायचा, तुमच्या लक्षात येईल की हा असा चिटकत नाही आहे. गार झाला की हा बरोबर छान येतो आणि ह्याचे कंगोरे मोदकाचे छान पडतात, pedha खूप छान वळला जातो. तर आता हा आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे असं.
तुम्ही पाहताय आता की हे मिश्रणाचा गोळा असा छान झालेला आहे. आपलं साधारणपणे कणकीचं पीठ असतं तेवढं साधारणपणे ह्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला तीन गोष्टी दाखवणार आहे. ह्याच्यातल्या अर्ध्या भागाचं मी तुम्हाला barfi दाखवणार आहे, कारण काही विशिष्ट प्रसंगाला आपल्याला barfi द्यायची असते, न्यायची असते किंवा करायची असते. तर त्यासाठी आपण या एवढ्या ह्याची barfi करणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, एखादा ट्रे ताट घ्यायचा असा आणि त्याच्यामध्ये बटर किंवा तूप थोडंसं असं टाकायचं आणि ब्रशनी किंवा हाताने असं छानपैकी हे सगळीकडे पसरून घ्यायचं. शक्यतो जर तुमच्याकडे चौकोनी ट्रे असतील तर तुम्ही त्याचा वापर करा. अशा पद्धतीने हे लावून झाल्यानंतर हा गोळा घ्यायचा. आपल्याला किती जाड करायची आहे त्याप्रमाणे आपण ठरवायचं की किती हे घ्यायची आणि ह्याच्यानेच असं हे व्यवस्थित असं पसरवायचं. असा बोटांनी दाब देऊन तुम्ही एकसारखं त्याच्यावर करू शकता किंवा तुम्ही असे दाबून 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 ती एकसारखी करू शकता. व्यवस्थित अशी सगळीकडनं एकसारखी करून घ्यायची. आणि त्यानंतर हे जे आपण पिस्ते आहेत खिसून तर ते असे छानपैकी पसरवायचे व्यवस्थित असे ह्याच्यावर. तर आता ही आपण केली पिस्त्याची. तुम्ही बदामाचे काप घेऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीने कोणत्याही पदार्थापासून असं करू शकता. आणि हे ज्यावेळेला तुम्ही पसरवता त्यावेळेला ते नीट बसावं म्हणून थोडं हलक्या हाताने त्याला असं दाबायचं. तर अशा पद्धतीने आपण गुलाबाच्या पाकळ्या ह्याच्यावर टाकू शकतो, पिस्ते टाकू शकतो, बदामाचे काप टाकू शकतो. ज्याच्याने तुम्हाला खाण्याच्या पदार्थाने सुशोभन करायचं आहे ते तुम्ही करू शकता. आणि ह्याच्या शंकरपाळी आकाराच्या किंवा चौकोनी जशा आपल्याला हव्या असतील त्या पद्धतीने हे काप असे करून घ्यायचे. अशा पद्धतीने अगदी ही आपली पेढ्याची barfi तयार झालेली आहे. बेबी शॉवरला किंवा मुलीची गोड बातमी ज्यावेळेला येते त्यावेळेला खास अशी घरी केलेली barfi आपण सगळ्यांना भेट म्हणून देऊ शकतो. झटपट होते अगदी आणि टेस्ट फार सुंदर लागते याची. तर आता हा असा गोळा ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला हा आपण पुरीचं पीठ कसं निहार करून घेतो ना व्यवस्थित, तसा ज्या साईजचा आपल्याला pedha करायचा आहे तर त्या साईजचा असा गोळा घेऊन एकसारखा करून घ्यावा असा व्यवस्थित. तर बरेचदा हे पेढ्याचे साचे मिळतात बाजारामध्ये, ते आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने हा pedha केल्यानंतर तुम्ही कशाने काटा चमचा असेल किंवा काय असेल त्याने अशी डिझाईन काढू शकता त्याच्यावर. त्यानंतर डिझाईन काढण्यासाठी बाजारामध्ये असं स्वस्तिक मिळतं, तर हे बरेचदा सवाष्णी कार्यक्रमाला वगैरे सन्मानासाठी वापरलं जातं. तर ते आपण असं छानपैकी ह्याच्यावर घेऊ शकतो असं स्वस्तिक.
त्यानंतर व्हॅलेंटाईन्स डे असेल किंवा आणखीन काही खास असा कार्यक्रम असेल लग्नाच्या ह्याच्यासाठी वगैरे, तर असे वेगवेगळे जे साचे असतात, चांदणीचा साचा असतो, गोल असतो, त्यामध्ये पण आपण असा छोटासा गोळा घेऊन असा न्याहार करायचा व्यवस्थित आणि हा त्या साच्यामध्ये घालून ह्याच्यातसुद्धा आपण आकार करून ह्याला छानपैकी स्पार्कल वगैरे लावू शकतो आणि हे असं डिझाईन करू शकतो आपण अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता असा हार्ट शेपही होईल. तयार केलेला आहे pedha आणि barfi. आता आणखीन एक गोष्ट आपण करणार आहोत आणि ती आपल्या सगळ्यांना प्रिय आहे, ते म्हणजे बाप्पाचा मोदकाचा प्रसाद. तर आता pedha barfi झाल्यानंतर मोदकाचा प्रसाद आपण पाहूयात तो कसा करायचा. आपण करणार आहोत बाप्पाचे मोदक प्रसादाचे. तर ही अशी पट्टी असते, ह्याला म्हणतात पट्टी, किंवा असा सिंगल मोदकाचा साचाही वापरू शकतो आपण. तर त्यासाठी काय करायचं, ही जी पट्टी असते त्याला साधारणपणे अशा तुपाने व्यवस्थित आतमध्ये लावून घ्यायचं तूप. असं फार लावायची गरज नाही. ज्यावेळेला आपल्याला जास्त मोदक करायचे असतात त्यावेळेला हे असं थोडंसं पातळ केलेलं तूप आहे ते आपण ब्रशनी पण लावू शकतो ह्याला. त्यानंतर असे छोटे छोटेसे गोळे करायचे, असे हाताने न्याहार करायचे, थोडेसे निमुळते करून ते असे इथे ठेवायचे. आपल्याला आकाराचा अंदाज येतो की किती गोळा पाहिजे आहे आपल्याला. हे करत असताना थोडासा हाताला पण असा तुपाचा साधारणपणे हे द्यायचा, तुपाचा हात घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकता ही पट्टी अशी बंद करायची आणि हे असं बोटाने दाबायचं व्यवस्थित, असं पट्टी घट्ट दाबायची अशी, आणि जास्तीचा भाग आहे तो असा काढून टाकायचा व्यवस्थित. पाहू शकता तुम्ही की आता हे छानपैकी असे झालेले आहेत. त्यानंतर ही पट्टी ओपन करायची. तुम्ही पाहू शकता कंगोरे अतिशय सुंदर आलेले आहेत मोदकाला. असे असे हे मोदक करून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. कार्यक्रमाच्या अगोदर हे करून ठेवता येतात आणि अतिशय सुंदर हाताने केलेली अशी सुंदर पाककृती आपल्या गणपती बाप्पाला आपण नैवेद्यासाठी किंवा कुणाकडे गणपतीच्या कार्यक्रमाला जाताना ती घेऊन जाण्यासाठी प्रसाद म्हणून करू शकतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये barfi, pedha आणि मोदक अशी शाही mithai हलवाईपेक्षाही स्वादिष्ट घरामध्ये तयार केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याचा अभिप्राय तुम्ही मला माझ्या यूट्यूब चॅनलवर नक्की द्या. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.